तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? I hope तुम्ही सर्व ठीक असाल. स्वागत आहे तुमचं JK_Marathiच्या एक महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, महत्त्वपूर्ण व्हिडिओ म्हणजे हा व्हिडिओ असणार आहे कोण आहे कुणाल कामरा याविषयी एकनाथ शिंदेंना गद्दार कशाबद्दल म्हणलं त्यावर आपण सविस्तर माहिती करून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कोण आहे कुणाल कामरा, संपत्ती किती, शिंदेंना गद्दार म्हणाला, आतापर्यंत कुणाकुणाला अंगावर घेतलं, यामागं कोण कोण आहे, आपण सर्व सविस्तर जाणून घेऊया. एकनाथ शिंदेंना गद्दार म्हणून उल्लेख करणाऱ्या आणि भाजपला शिंगावर घेणाऱ्या कुणाल कामराची संपत्ती किती आहे? मुंबईतील कॉमेडियन कुणाल कामरा पुन्हा एकदा वादाच्या बावऱ्यात सापडलाय. कुणाल एका कॉमेडी शो दरम्यान महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर एक व्यंगात्मक गाणं म्हणत जोरदार हल्लाबोल केलाय. या गाण्यात कुणालने एकनाथ शिंदेंचा गद्दार म्हणून उल्लेख केलाय. त्यानंतर एकनाथ शिंदे यांचे शिवसैनिक आक्रमक झाले. त्यांनी कुणाल कामराच्या कार्यालयाबाहेर निदर्शन करत निषेध व्यक्त केला. शिवाय कुणाल कामराच्या स्टुडिओची देखील शिवसैनिकांनी तोडफोड केली. कोण आहे कुणाल कामरा? कुणाल कामरा हा एक स्टँडअप कॉमेडियन आहे. त्याने 2017 पासून यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मुलाखत घेण्यास सुरुवात केली होती. कुणालने 2017मध्ये शटअप कुणाल हा कॉमेडी शो सुरू केला. शटअप कुणाल या कॉमेडी शोमुळेच त्याला सर्वात जास्त प्रसिद्धी मिळाली आणि सोशल मीडियावर तो पॉप्युलर झाला आहे, खूप प्रसिद्धी झाला आहे. त्यावेळी कुणालने ज्येष्ठ पत्रकार रवीश कुमार, दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, MIMचे प्रमुख असदुद्दीन ओवैसी, उमेर खालिद, कन्हैया कुमार, जिग्नेश मेवाणी अशा दिग्गज मंडळांची त्यांनी मुलाखत घेतल्या होत्या. कुणाल कामरा यापूर्वी वादात सापडलाय. कुणाल कामराची वादात सापडण्याची ही पहिलीच वेळ नाही. यापूर्वी अनेकदा कुणाल त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे वादात सापडलाय. काही दिवसापूर्वीच कुणालचा ओलाचे फाउंडर भावेश अग्रवाल यांच्याशी त्यांचा वाद झाला होता. हा वाद सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर एक्सवर हा वाद पाहायला मिळाला होता. हा वाद ओलाच्या स्कूटर सर्व्हिसवरून झाला होता. दरम्यान एवढंच नाही तर कुणाल कामराचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांच्यावरही सातत्याने सडकून टीका केली आहे. कुणाल कामरा हा भाजपविरोधी विचारांचा असून तो सातत्याने भाजपच्या नेत्यांना अंगावर घेताना दिसलाय. पत्रकार अर्णव गोस्वामी बरोबर विमानात वाद झालाय. दरम्यान पत्रकार अर्णव गोस्वामी यांच्याबरोबरही कुणाल कामराचा वाद झाला होता. कुणाल आणि अर्णब 2020 मध्ये एकाच फ्लाईटमधून प्रवास करत होते. त्यावेळी कुणालने अर्णब जात असताना त्यांच्याबाबत टिप्पणी केली होती. त्यानंतर इंडिगो एअर इंडिया, गो एअर आणि स्पाइसजेटने कुणाल कामराच्या विमान प्रवासावर 6 महिन्यांसाठी बंदी घातली होती. सोशल मीडियावर लाखो फॉलोअर्स होते. कुणाल कामराची यूट्यूब आणि सोशल मीडियावर मोठी फॅन फॉलोईंग आहे. कुणालच्या यूट्यूब चॅनलवर 2.31 मिलियन फॉलोअर्स आहेत, तर इंस्टाग्रामवर त्याचे 1 मिलियन फॉलोअर्स आहेत. मात्र कुणाल केवळ 12 लोकांना फॉलो करत आहेत.
यामध्ये कन्हैया कुमार, वरुण ग्रोवर, श्याम रंगीलाचा समावेश आहे. एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर त्याचे 2.4 मिलियन फॉलोअर्स. कुणाल कामराची संपत्ती किती आहे? मीडिया रिपोर्टनुसार कुणाल यूट्यूब आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून तो कमाई करतो. कुणाल प्रत्येक शोसाठी 12 ते 15 लाख रुपये कमवतो. कुणाल कामराच्या अधिकृत संपत्तीचा आकडा समोर आलेला नाही. मात्र रिपोर्टनुसार कुणाल कामराची संपत्ती $116,000 ते 696 कोटीच्या दरम्यान आहे. म्हणजे भारतीय चलनानुसार त्याची संपत्ती 1 ते 6 कोटीच्या दरम्यान आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला माहिती होती का कुणाल कामराबद्दल? नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलवर जाता जाता लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका.